सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. सध्या पारनेर तालुक्यातील सहकारी पतसंस्थांचे ठेवीदार व सभासदांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या वातावरणामुळे सहकार धोक्यात आला असून गोरगरिबांच्या ठेवीदार उभारलेल्या सहकारी संस्था मोडकळीस येण्याच्या दिशेने वाटचाल सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे काही अफवांमुळे विविध पतसंस्थेचे ठेवीदार हवालदिल झाले असल्याने या ठेवीदार पतसंस्थांचे पदाधिकारी व सभासद यांना एकत्रितपणे येऊन ठेवींच्या बाबतीत वातावरण निवळण्यासाठी या संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे शिर्के यांनी म्हटलं आहे. तसेच या अविश्वासाचे वातावरण निवारण्यासाठी सर्व पतसंस्थांनी एकत्र येऊन पतसंस्थांचा महासंघ तयार करण्याचे आवाहन ahmednagar प्रेस क्लबचे अध्यक्ष शिवाजी शिर्के यांनी केलं आहे. या मेळाव्यासाठी ahmednagar प्रेस क्लबचे अध्यक्ष शिवाजी शिर्के, पारनेर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमारे, पारनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय शेरकर, पारनेर तालुक्यातील पतसंस्था पदाधिकारी, ठेवीदार, सभासद व कर्जदार आदी उपस्थित होते. जिल्हा परिषदेत गुरुवारी दुपारी चार वाजता राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रकाश पोटे यांनी दांडक्याने धडाधड ग्रामीण पाणी पुरवठा कार्यालयात तोडफोड करत गोंधळ घातला. जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी न झाल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे कार्यालय फोडू असा इशारा यावेळी यांनी दिला. या प्रकारानंतर पोटे यांना पोलिसांनी अटक केली आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी येथील महसुलाचे दोघा कर्मचाऱ्यांचे निलंबन मागे घ्यावे, अन्यथा सोमवारपासून जिल्ह्यातील सर्व तलाठी संपावर जातील असा इशारा संघटनेने दिला आहे. तालुक्यातील गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा प्रतिबंध करण्यास कर्मचाऱ्यांना अपयश आल्याने हे निलंबन झाले होते. जिल्हा सहकारी बँकेने नाबार्डचे निकष डावलून साखर कारखान्यात दिलेल्या कर्जाची तसेच दुष्काळी स्थितीत सक्तीचे केलेल्या कर्ज वसुलीची चौकशी करावी असे आदेश सहकार आयुक्त कार्यालयाचे उपनिबंधक प्रदीप बर्गे यांनी नाशिकच्या विभागीय सहनिबंधकांना दिले. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांनी सहकार आयुक्तांकडे या प्रकरणी तक्रार केली होती. त्यावर उपनिबंधक बर्गे यांनी हे कार्यवाहीचे आदेश दिले आहेत. आमदार आशुतोष काळेंनी कोपरगाव शहरासाठी दिलेल्या निधीतील रस्त्याची कामे रखडल्यामुळे नागरिकांना त्रास होत होता. त्यामुळे कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्याची कामे सुरू करावीत अशी मागणी केली होती. या मागणीची दखल घेण्यात आली असून शहरातील दोन पूर्णांक अठ्ठावीस कोटींच्या रस्त्याच्या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. लोकसभा पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या जिल्ह्यातील निम्म्या पोलीस ठाण्यात नवीन अधिकारी हजर झाले आहेत. त्यांनी कारभारही सुरू केला असून काही फेरबदलाचे संकेतही दिले आहेत. त्यामुळे पोलीस ठाण्यातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या डीबीच्या फेरबदलाची जोरदार चर्चा सध्या पोलीस दलात असल्याचं म्हटलं जात आहे. अकोले तालुक्यातील बेलापूर गावच्या पश्चिमेकडील जंगलात सागवानाच्या झाडाला सोळा वर्षीय तरुणाने कमरेच्या कापडी पट्ट्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास उघडकीस आली आहे. रोहन बाळासाहेब हिंदोळे असे तरुणाचे नाव आहे. नातेवाईकांनी घराजवळील कुभाडी डोंगर परिसरात शोध घेतला असता जंगलतोड सागाच्या झाडाला त्याने कापडी पट्ट्याने गळफास घेतल्याचे आढळले. या घटनेने नातेवाईक हादरून गेले. या घटनेबाबत बेलापूर गावचे पोलीस पाटील केशव त्रिभुवन यांनी अकोले पोलीस ठाण्यात माहिती दिली. त्यानंतर पोलीस किशोर तळपे, पोलीस गोरे घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जाती संदर्भात आढळून आलेल्या चोपन्न लाख नोंदीच्या आधारे संबंधित पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्हा शिबिराचे आयोजन करावे. पात्र व्यक्तींना तातडीने जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याची कारवाई करावी असे निर्देश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांच्या माध्यमातून दिले आहे. नेवासा तालुक्यातील उस्ताद दुमला येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा लावून एक गावठी पिस्तुलासह एकाच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्याच्याकडून पिस्तूल व दोन जिवंत काडतूस असा एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कैलास आसाराम मस्के असे आरोपीचे नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात बंद असलेल्या चक्रीचा बिंगो जुगार पुन्हा एकदा सुरू झाला आहे. या जुगाराने अनेक युवकांचे भविष्य बर्बाद झाल्याची उदाहरणे आहेत. एवढेच नव्हे तर यामुळे काहींनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात या जुगाराचा दुष्परिणाम झाला असताना आता पुन्हा एकदा नव्या जोमाने शहरात हा जुगार सुरू झाला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.